नमस्कार, माझं नाव वैशाली श्रीवंशी. मी तुम्हाला माहिती देते ह्या मशीनबद्दल. ह्या मशीनचा असं आहे की याची ही चैन आहे ती बाहेरून आहे. याच्या बाहेरून असल्यामुळे आपण जितका स्पीड असतो तितक्या स्पीडमध्ये हिचा चैन निघून जाते आणि धोके खूप आहे हिचे. शर्ट अटकतो, हात अटकतो, परत अजून कधी कधी चैनही निघून पडते तिची, त्याच्यामुळे खूप भीती आहे. कधी कधी इथले हे जे नट वगैरे ते पडून जातात आणि प्लस याला सूपाला झाकण नसल्यामुळे त्याचा पण तो एक हे चारा इकडे लोटायला गेलं की इथं बोट वगैरे अटकतात, कधी बोटा जातात, असं या मशीनचा अनुभव आहे. त्याच्यामुळे ह्या मशीन पासून भरपूर धोके आहेत. त्यामुळे आता आम्ही सह्याद्रीचे मशीन वगैरे घेतोय आणि आणलेली पण आहे, तरी पण आम्ही दाखवतोय तुम्हाला.
होण्याचे प्रमाण जास्त आहे.
सह्याद्री मशीनचा असे फायदे की ही चेन कवर आहे, ही आतमधून आहे, प्लस याला कलर मध्ये पावडर कोटिंग केल्यामुळे मशीन गंज लवकर पकडत नाही. ह्या मशीनचा अपघात वगैरे होण्याचा काही एक संभव नाही. जे हात अटकतात वगैरे त्यात कपडे अटकतात, याच्यात काही नाही. याच्यात आतमधून असल्यामुळे खूप चांगला आणि मस्त मशीन आहे.